संगमवाडी या ठिकाणी माऊलींचा तिसरा विसावा होतोय. या ठिकाणी आकर्षक रांगोळी जे आहे ते काढण्यात आली आहे. पूर्ण पोलीस प्रशासन जे आहे ते सज्ज झालंय. काही दिंड्या देखील जे आहे ते आपल्याला पुढे जात असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र या संगमवाडीतील माऊली भक्त पूर्ण नियोजन करते जे आहेत ते या ठिकाणी आहेत. दादा, पूर्ण कशी तयारी केली आहे माऊलींच्या तिसऱ्या विसाव्याची?
आमचे गेले पंधरा दिवस झाले ही तयारी चालू आहे. इथं आमचा विसावा असतो. विसाव्यानंतर इथून पालखी डेक्कनला जाते. तिथून मग इथं आमचं म्हणजे जवळजवळ सगळ्याच बाजूंनी पालखीचं दर्शन सगळी लोकं घ्यायला येतात. संगमवाडीतून पालखी जाते याला याचा आम्हाला भरपूर अभिमान आहे. बरं,
ही म्हणजे आतुरता किती दिवसापासूनची असते?
आता आमची तशी पंधरा दिवस झालं ह्याचं हे चालू आहे, मांडव टाकणं, हे लाईटिंग करणं, माळा लावणं वगैरे सगळं कार्यक्रम इथं चालू असतो पंधरा दिवसापासून. आणि आता आता पालखीचं आगमन होईल त्यावेळेस जवळ तासभर पालखी इथे थांबते कमीत कमी.
तर माऊलींच्या दर्शनाच्या दरम्यान पोलीस प्रशासनाचं, तुम्ही स्वयंसेवक म्हणून काम करणारे जे काही मंडळी आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सहकार्य वगैरे करतात.
हो, आमचं सातत्याने संगमवाडी ग्रामस्थातर्फे तसंच या भागातले सर्व सेवक वर्ग आणि सर्व वारकरी मंडळी ज्यांचं चांगल्या भक्तिभावाने त्यांचा जो वारकरी संप्रदाय असतो त्याचं सुखरूप चांगल्या पद्धतीने त्यांचं नियोजन व्हावं म्हणून आम्हाला पोलीस प्रशासन, त्याचप्रमाणे आमचे ग्रामस्थ आणि या भागातले स्वयंसेवक हे सगळेच आम्ही चांगल्या प्रकारे सहकार्य करून जग सर्व संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीला आमच्या इथं विसावा मिळतो, हे आम्हाला आमचं संगमवाडीचं भाग्य आहे.
किती वर्षाची परंपरा आहे?
गेले दोन हजार नऊपासून इथं पालखी येते, नऊ नाही अकरापासून इथं पालखी येते. त्यामुळं सगळ्या पालखीचं नियोजन व्यवस्थित होतं. आम्ही व्यवस्थित लक्ष देतो. समस्त गावकरी, संगमवाडी मित्रमंडळ, गाववाले सगळे व्यवस्थित त्यांची व्यवस्था करतात.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर माऊलींच्या पालखींचं आगमन या ठिकाणी काही क्षणामध्येच होईल. तिसरा विसावा जो आहे तो या ठिकाणी होतोय आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स या ठिकाणाहून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, आळंदी, पुणे.